हाय हॅलो नमस्कार, मी शीतल आणि माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका व्लॉगमध्ये. तर बघा, आज आम्हाला जायचं होतं डोहाळे जेवणच्या कार्यक्रमासाठी. तर हा कार्यक्रम होता आमच्या ननंदबाईंचा. तर बघा, मी छान अशी रेडी झाले. त्यानंतर आम्ही सगळेजण निघालो हॉलवरती. आम्ही तिथे पोचलो तर डेकोरेशन बघा किती छान झाले होते. त्यानंतर सर्व पाहुणे मंडळी तिथे जमा व्हायला लागले. पाहुणे येत आहेत तवर त्यांनी थोडेफार फोटोशूट केले. मग कार्यक्रमाला सुरुवात झाली. सगळ्यांनी त्यांचे छान असे औक्षण करून त्यांची ओटी भरून घेतली. त्यानंतर मी सुद्धा त्यांचे छान औक्षण करून त्यांची ओटी भरून घेतली. सगळ्यांनी ओटी भरून घेतल्यानंतर लास्टला खूप छान असा डान्स केला आहे सर्वांनी. तर नक्की बघा तुम्ही पुढे, खूप छान असा डान्स केला आहे. आणि आम्ही आम्ही सुद्धा थोडेफार फोटो असे काढून घेतले.
तुम्ही बोलत असाल कोणी मुलगी किती वेळचं बकबक करते. गाईज, मी माझ्या मामीचा ब्लॉग कंटिन्यू करते आणि माझं नाव पूर्वी आहे. आणि गाईज, माझी बहीण पण आहे भक्ती कोळी, बघू शकता तुम्ही हिला. दोन शब्द
दोन शब्द.
ही फालतू आहे गाईज, नका लक्ष देऊ, इग्नोर हर. इथे एवढा भारी सीन झालाय ना गाईज, आता लिटरली आरू इथं खेळत होता. आरू म्हणजे माझ्या, अरे गप ना दोन मिनिटं, अरे गप ना. सो गाईज, ही मला त्रास देते आणि ही मला मारून कशी काय पळू शकते, कशी काय पळू शकते ही मला मारून. सो गाईज, आम्ही इथं आलोय अं, माझ्या मावशीच्या अं, डोहाळे जेवणला आणि मी इथं खाण्यासाठी ठुसण्यासाठी कटलेट घेतलेत. आणि गाईज, ही ओवी आहे, ही काय पण बळच हसतीये. आणि आमचा ब्रुनो बघा काय करतोय, बळच खातोय. हा बघा, हा खातोय असं. आता सो गाईज, आपण टेस्ट
मुळच्यांची बॅग आहे ना, मुळच्यांच्या बॅग मध्ये मफलर
रे ऑन केलं का?
एक आईचा आईचा एक ताईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, चाहली मोठी मोहरे काया, चाहली मोठी मोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जन्म.